डोणज येथे रविवारी होणार सात देवांच्या पालखी भेट सोहळा. मंगळवेढा तालुक्यातील डोणज येथील ग्रामदैवत श्री महाशिवयोगी महासिद्ध यांच्या भंडार प्राबल्य नगरीत रविवार दिनांक दोन जून रोजी सायंकाळी चार वाजता श्री गुरु सोमलिंग मकणापूर, श्री अमोघसिद्ध जालगेरी, श्री महासिद्ध डोणज, श्री मंगरायसिद्ध तेरवाड, श्री मलकारसिद्ध तापशी, श्री परमानंद मुगळखोड, श्री भूताळसिद्ध मकणापूर अशा सात देवांच्या पालखी भेट सोहळा होणार आहे. श्री महाशिवयोगी महासिद्ध यांच्या भंडार प्राबल्याने पावन झालेली नगरी म्हणून डोणज गावची ख्याती आहे. याच पावन नगरीत यंदा प्रथमच सिद्ध संप्रदायातील सात देवांच्या पालखी भेट सोहळा मोठ्या भक्तिभावाने संपन्न होणार आहे. पालखी भेट सोहळ्यानंतर उपस्थित भाविक भक्तांसाठी महाप्रसादाची सोय करण्यात आली आहे. तरी सर्व भाविक भक्तांनी डोणज येथील अमोघ सिद्ध कट्टा येथे उपस्थित राहावे असे आवाहन समस्त डोणज ग्रामस्थवासियांच्या वतीने करण्यात आले आहे.